आंघोळ काऊन नाही केली बरं?
बायकोनं पाणी नाही भरलं म्हणून, नळाला नाही आलं म्हणून, पाईपात नव्हतं म्हणून, टाकीत नव्हतं म्हणून.
आणि बायकोनं पाणी काऊन नाही भरलं? नळाला काऊन नाही आलं? पाईपात काऊन नव्हतं? टाकीत काऊन नव्हतं?
अरे कावर पुसत?
तू सांगायला लागला, मला बरं वाटायला लागलं बाबा.
अरे तुला माहिती ना, आमच्या गावची मोडकी तोडकी नळ योजना.
बरोबर.
सकाळी दोन दोन तीन तीन हांडे पाणी भेटलं की गेलं गेलं पाणी.
आणि मग नंतर
पुन्हा 5 वाजता पाणी येणार. म्हणून बाया काय करतात, त्या नळाच्या तोंडाशी आपल्या भांड्याचा नंबर लावून ठेवतात.
बरोबर आहे, स्टीलचे भांडे, पितळाचे भांडे, तांब्याचे भांडे.
होय, असा नंबर लावला स्टीलचे पितळाचे असते काय, तिथं डबडे असते.
आणि मग कशाचे असते? डबडे. आणि ते डबडे काय करते?
ते डबडे बाहेर न्यायच्या लायकीचे नसते, पण भांडण करायला लय पटके राहते.
बर, ते कसं काय बरं?
5 वाजता पाणी आलं, रानातून बाया आल्या का, ती म्हणती सकाळपासून मग डबडं पुढं होतं, ही म्हणती मग डबडं पुढं होतं, मी भरेन आधी, ती भरेन आधी. मग त्याची अशी बोला चाली होती.
बर,
बोला चालीची गोष्ट बाचा बाचीवर येते, बाचा बाचीची गोष्ट लुचा लुचीवर येते, लुचा लुचीची गोष्ट लोटो लोटी येते, माणसात आली की मग काटा काठी होती.
म्हणजे इतके भांडणं झाले तुमच्या गावात?
आमच्या गावातले भांडणं झाले.
कोणा कोणाच्या बरं?
बायच्या खालच्या आळीची वसिती आणि वरल्या आळीची जिती, आणि दोघी नळावर भांडत होती.
शेजारीन संगे बाई, दोघी नळावर भांडत होती ग माय, शेजारीन संगे बाई.
बाईच्या सीतीनं घागर फेकली, तिची कितीनं उचलून फेकली.
म्हणे असे चाळे कुठं शिकली व माय, शेजारीन संगे बाई. म्हणे असे चाळे कुठं शिकली व माय, शेजारीन संगे बाई.
मग धावून आली दया, पळ पळ ग म्हणते दया,
मी धरून पळाल्या बाया हो माय, शेजारीन संगे बाई. मी धरून पळाल्या बाया हो माय, शेजारीन संगे बाई.
मग धावून आली सिंधू, तिच्या जोडीला होती इंदू.
शिव्या देती फुंदरू फुंदरू हो माय, शेजारीन संगे बाई. शिव्या देती फुंदरू फुंदरू हो माय, शेजारीन संगे बाई.
मग त्या पारीचा नवरा आला, त्याने नळावर पाय दिला.
पाणी भरू देईना कोणाला हो माय, शेजारीन संगे बाई. पाणी भरू देईना कोणाला हो माय, शेजारीन संगे बाई.
कुंतीला भांडाचा चळ, संगी घागर घेऊन पळ, आणि
त्याच्या बापाचा हाय काय नळ हो माय, शेजारीन संगे बाई. त्याच्या बापाचा हाय काय नळ हो माय, शेजारीन संगे बाई.
मग पळत आली इमली, दोघी तिघीला धरून तुंबली.
एकला तस कुडात कोंबली हो माय, शेजारीन संगे बाई. एकला तस कुडात कोंबली हो माय, शेजारीन संगे बाई.
मग धावून आली धोंडी, तिच्या हातात होती गुंडी.
एक टोल्यात पडली कोंडी हो माय, शेजारीन संगे बाई. एक टोल्यात पडली कोंडी हो माय, शेजारीन संगे बाई.
शांती भांडता भांडता हरली, मग पळत आली सरली.
सारी शेळा माझी भरली हो माय शेजारीन सखे बाई, सारी शेणा मातीनं भरली हो माय शेजारीन सखे बाई.
अशी हळूच बोलली सखी, म्हणे भांडण सांगते नक्की.
एका बुकीत केली मुक्ती हो माय शेजारीन सखे बाई, एका बुकीत केली मुक्ती हो माय शेजारीन सखे बाई.
दोघी तिघीच्या भांडणामध्ये पाणी भरती गंगी आधी,
गोदी राहिली फायद्यामध्ये हो माय शेजारीन सखे बाई, गोदी राहिली फायद्यामध्ये हो माय शेजारीन सखे बाई.
शाहिराच्या गाण्यावाणी समसमान भरून घ्या पाणी. आपण साऱ्या बहिणी बहिणी व माय.
शेजारीन सखे बाई, आपण साऱ्या बहिणी बहिणी व माय शेजारीन सखे.